नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. काय तुमची पण आठवड्याच्या शेवटी भाजीची पंचायत होती का? आणि किंवा जर एखाद्या दिवशी तुम्हाला भातासोबत वरण नाही खायचं, काहीतरी चमचमीत खायचं, तर चला मग आजची रेसिपी तुमच्यासाठीच आहे. इथं मी अख्खा मसूर गरम पाण्यात तासभर आधी भिजवून ठेवला. आता कुकरमध्ये पाणी टाकून मीठ टाकून त्याला आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची. भिजवलेला मसूर आहे त्यामुळे तो लगेचच शिजतो. आता जर तुम्ही भिजवायचे विसरले असाल तर तुम्ही कच्चा मसूर पण शिजू शकता, फक्त गरम पाण्यात टाका आणि तीन ते चार शिट्ट्या तुम्हाला या ठिकाणी घ्याव्या लागतील. बघा एका शिट्टीत आपला मसूर किती छान शिजून तयार झालेला आहे. तर चला मग आता भाजीला फोडणीची तयारी करू. आता याच ठिकाणी मी घेतलेला आहे दीड चमचा तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तेल चांगलं गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायचे. ते चांगले तडा तडा उड्या मारायला लागले की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये एक कापलेला मोठा कांदा घालून घ्यायचा आहे. एकदम कांदा बारीक चिरा. कांदा लालसर परतला की लगेचच त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. तीही छान परतली गेली की लगेचच एक ते दीड टोमॅटो मी या ठिकाणी मोठा वापरलेला आहे. तुम्हाला कमी वापरायचा असेल तर वापरू शकता. टोमॅटो नंतर मीठ घालायचं, कांदा लसूण चटणी, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि हळद पाव चमचा घालायची. बाकीचे सर्व मसाले एक एक चमचा घातले. आता मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि आपल्याला टमाटा चांगला मऊ होईपर्यंत हे परतून घ्यायचं. म्हणजे मसाल्याने तेल सुटलं की लगेचच आता आपल्याला त्याच्यामध्ये अख्खा मसूर जो आपण शिजवून ठेवला होता तो घालायचा आहे. मसूर जर ज्या पाण्यात शिजवला ना तेच पाणी भाजीला वापरा, जेणेकरून भाजीची चव एकदम छान होते. आपली भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.